आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. मध्य रेल्वेची मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनस ते सोलापूर वंदे भारत एक्सप्रेस वीस प्रवासी डब्यांची असणार आहे. चार डबे वाढविण्यास रेल्वे बोर्डाने परवानगी दिली आहे. त्यामुळे आजपासून मुंबई पुण्यातील प्रवाशांबरोबरच दौंड, कुर्डवाडी, सोलापूर येथील प्रवाशांना या निर्णयामुळे दिलासा मिळाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांनी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांवर आरोप केल्यानंतरच त्यांच्या जावयावर कारवाई झाली आहे. या संदर्भात पोलिसांच्या कारवाईचा वेग लक्षात घेता त्यामागे राजकीय हेतू असल्याची शंका आमदार रोहित पवार यांनी व्यक्त केली आहे. सध्याच्या तरुणांमध्ये वाचनाची आवड नाही असं म्हटलं जातं, मात्र असं नसून पुणे पुस्तक महोत्सवाच्या माध्यमातून वाचनाची आवड असल्याचा प्रत्यय आलाय, असे उद्गार उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी रविवारी काढलेत. केंद्र सरकारच्या राष्ट्रीय पुस्तक न्यासमार्फत बाणेर बालेवाडी येथे उभारण्यात येणारे स्वतंत्र पुस्तकाचे विश्वदालन वाचकांसाठी, पुस्तक प्रकाशकांसाठी फायद्याचं ठरणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. पुण्यातील ज्युपिटर हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी केवळ बारा तासांच्या कालावधीत चार मूत्रपिंड प्रत्यारोपण शस्त्रक्रिया पार पाडल्यात. दोन वेगवेगळ्या शहरातील रुग्णालयांमधील मृतदात्यांकडून मिळालेल्या चार मूत्रपिंडांचे यशस्वी प्रत्यारोपण चार रुग्णांवर करण्यात आलंय. यामुळे अवयव प्रत्यारोपणाच्या प्रतीक्षेत असलेल्या रुग्णांना नवजीवन मिळू शकलंय. लोकमान्य टिळकांनी त्यांच्या कार्यातून युवकांसमोर यशस्वी होण्याचा मूलमंत्र दिलाय. त्यांनी सांगितलेल्या मार्गावर चालून कोणत्याही क्षेत्रात यश मिळवता येतं. यशस्वी होण्यासाठी सतत प्रयत्न करत राहणं, नव्या गोष्टी शिकण्याचा ध्यास असणं गरजेचं असतं. कोणत्याही क्षेत्रात यशस्वी होण्यासाठी चिकाटी ठेवा, असा सल्ला ज्येष्ठ उद्योजक डॉक्टर आनंद देशपांडे यांनी दिलाय. राष्ट्रीय हरित न्यायाधिकरणाने पुणे महानगरपालिका, भूगाव ग्रामपंचायत आणि भुकुम ग्रामपंचायतीला पुढील सहा महिन्यात राम नदीत सांडपाणी मिसळण्यापासून रोखण्यासाठी ड्रेनेज सिस्टीम आणि सांडपाणी प्रक्रिया संयंत्र उभारण्याचे निर्देश दिलेत. पिंपरी कॅम्पमध्ये धर्मांतर करण्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकरणी अमेरिकन नागरिक आणि भारतीय वंशाच्या नागरिकाला पिंपरी पोलिसांनी अटक केली आहे. या प्रकरणात सोळा वर्षीय बालकाचाही समावेश आहे. त्याला नोटीस देऊन पोलिसांनी सोडून दिलाय.
पानशेत आणि वरसगाव धरणासह खडकवासला धरणातून मुठा नदीपात्रात रविवारी विसर्ग सुरू करण्यात आलाय. खडकवासला धरणातून सुरू असलेला विसर्ग संध्याकाळपर्यंत टप्प्याटप्प्याने वाढविण्यात आला. खडकवासला धरणातून रविवारी सायंकाळी सहा वाजता अठरा हजार चारशे त्र्याऐंशी क्युसेक वेगाने मुठा नदीपात्रात पाणी सोडण्यास सुरुवात झाल्याने भिडे पूल पाण्याखाली गेला होता. इमारतीच्या गच्चीत खेळत असताना लहान मुले खाली पडण्याच्या घटना वारंवार समोर येत आहेत. पुण्यात नुकत्याच अशा दोन घटना घडल्यात. यातील दोन वर्षीय मुलगी आणि तेरा वर्षीय मुलाला गंभीर दुखापत झाली होती. त्यांच्यावर वेळीच योग्य उपचार झाल्याने त्यांना जीवदान मिळालंय. नांदण्यास नकार दिल्याने पतीने पत्नीचा गळा चिरून खून केल्याची घटना पुणे शहरातील लोहगाव परिसरात घडली आहे. या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून या प्रकरणी आरोपी पती प्रेम जाधव याला अटक करण्यात आली आहे. ममता जाधव असं खून झालेल्या पत्नीचं नाव आहे. रेश्मा राठोड यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.